आज आपण किल्ले धारूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी Dr.संपदा मुंडे यांचं प्रकरण आज पूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणाचे पडसाद उमटत आहेत. त्यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार याबाबत पोलीस प्रशासन काय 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 कारवाई करणार आणि स्पष्ट आज अजूनही जरी आज काही आरोपी अटक करण्यात आले असले तरी या ठिकाणी जे काही नागरिकांची किंवा Beed जिल्ह्याची एक माता माऊली आहे ती नागरिक आहे, या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज किल्ले धारूर तालुक्यातील अनेक नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. काय मागणी आहे आणि काय निवेदन देणार आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नाव सांगा.
माझं नाव बिभीषण जनार्दन बडे, ग्रामपंचायत कार्यालय गावंदरा.
कुठल्या मागणी संदर्भात आज या ठिकाणी आज आपण जे काही संपदा मुंडे यांच्या प्रकरणी आपण निवेदन काय मागणी करणार?
या ठिकाणी Dr.संपदा मुंडे एक तरुणी अतिशय गरीब कुटुंबातून या ठिकाणी आपलं शिक्षण पूर्ण करून एक फलटण या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होती. परंतु या डॉक्टर मुलीचा जो मृत्यू झालेला आहे तो अतिशय संशयास्पद आहे. नेमकी आत्महत्या आहे का हत्या आहे या संबंधीमध्ये या ठिकाणी प्रत्येक नागरिकामध्ये संभ्रम आहे. त्याबद्दल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपल्या Beed जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांना या ठिकाणी आमची एकच Beed जिल्ह्याच्या वतीनं मागणी आहे. आम्ही आज ग्रामपंचायत कार्यालय गावंदरा व ग्रामस्थ गावंदराच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देत आहोत. आणि या प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता या प्रकरणामध्ये प्रत्येकाने आपली मुलगी आहे, प्रत्येकाने आपली बहीण आहे या भावनेनं बघून कोणत्याही प्रकारचा जातीवाद न करता या मुलीला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि भविष्यामध्ये अशा संपदा डॉक्टर पुन्हा एकदा घटना होऊ नयेत यासाठी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि संबंधित या मुलीला जे एक वर्षापासून त्रास होत होता, पोलीस प्रशासन असेल किंवा या ठिकाणी वैद्यकीय प्रशासन असेल, या प्रशासनाला तिनं प्रत्येक वेळी या ठिकाणी RTI दाखल करून सुद्धा तिला जर या ठिकाणी छळ होत असेल आणि तिचं मानसिक संतुलन या ठिकाणी ढासळलेलं असेल तर या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. या संबंधामध्ये तिच्या या जे 5-6 महिन्यापूर्वी तिने या निवेदन दिलं होतं त्या निवेदनामध्ये सुद्धा तिने सांगितलेलं आहे की आज त्या फलटण येथील या ठिकाणी कोणतरी माजी खासदार आहेत आणि त्यांचे PA हे सुद्धा या ठिकाणी तिला त्रास देत होते आणि दबाव टाकून त्या ठिकाणी तिचे PMचे रिपोर्ट असतील किंवा या ठिकाणी तिचे जे वैद्यकीय तपासणीचे रिपोर्ट असतील ते बदलून देण्यासाठी या ठिकाणी तिला दडपशाही करून या ठिकाणी तिला दबाव आणत होते. या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. जोपर्यंत या मुलीचा या ठिकाणी आपण SIT मार्फत चौकशी करून आणि त्यामध्ये जे दोषी आरोपी असतील त्या आरोपीला या ठिकाणी मकोका अंतर्गत कारवाई केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. ही मुलगी या Beed जिल्ह्याची नसून ही महाराष्ट्राची भगिनी आहे आणि या भगिनीला या ठिकाणी ज्या आईवडिलांनी ऊसतोड कामगार करून या ठिकाणी हाडाचं काळं करून आपल्या गरीब परिस्थितीमध्ये ह्या मुलीला शिकवलं आणि शिकवून या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी केलं, त्या आईवडिलांना सुद्धा स्वप्न या ठिकाणी भंग झाले आहेत. आणि त्यांचे स्वप्न जर पूर्ण करायचे असतील त्या मुलीच्या कुटुंबाला या ठिकाणी किमान तिच्या जे वेतन आहे त्या वेतन श्रेणीनुसार जे रिटायरमेंटपर्यंत जे जे वेतन आहे जवळपास तिला 3 ते 4 कोटी रुपये तिच्या घरच्या कुटुंबांना या ठिकाणी आर्थिक मदत असेल किंवा या ठिकाणी तिच्या आता जे कोणी वारस असेल त्याला म्हणजे जे आता आईवडील तर समजा म्हातारी आहेत त्यांना काही घेता त्यांना भाऊ तिचा एक डॉक्टर आहे तिचा समजा होणारच आहे, डॉक्टर स्वतः आहे. त्यामुळं एक कुटुंबाला आईवडिलांना एक आधार, ज्या आईवडिलांनी कष्ट करून या ठिकाणी मुलीला शिकवलंय आणि एक एक रुपये करून त्या मुलीला या ठिकाणी त्यांनी हाडाचं कडं करून शिकवलेलं आहे, त्या मुलीला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि जोपर्यंत या मुलीला न्याय मिळत नाही आणि या जे कोणी असेल, खासदार असतील, आमदार असतील, जे कोणी असेल याच्यावर या ठिकाणी कडक कारवाई करून हे निरपक्षपातपणे या ठिकाणी एक SITच्या माध्यमातून एक महिला अधिकारी एक पोलीस प्रशासनातील या ठिकाणी नियुक्त करून त्या ठिकाणी त्याची चौकशी झाली पाहिजे आणि या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि या मुलीला जर न्याय नाही मिळाला तर भविष्यामध्ये या ठिकाणी आम्ही Beed जिल्ह्याच्या वतीनं आणि आमच्या धारूर तालुक्याच्या वतीनं आणि ग्रामपंचायत गावंधाराच्या वतीनं आम्ही आमच्या राष्ट्रीय महामार्ग 549 48 या मार्गावर या ठिकाणी आम्ही आंदोलन करू आणि उपोषण करू. जोपर्यंत या मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या कुटुंबासोबत आणि त्या मुलीसोबत आम्ही खंबीरपणे उभा आहोत हे या ठिकाणी आम्ही सांगू शकतो.
राजकीय हस्तक्षेप होऊन या ठिकाणी प्रशासनाला दबावात घेऊन या ठिकाणी हे प्रकरण दाबलं जातं असं आपल्याला वाटतं का?
होय, नक्कीच. कारण तुम्ही पहा, त्या मुलीला ज्या लॉजवरती मुलगी होती तिथून तिला त्यांच्या घरचे नातेवाईक आले, येण्याच्या अगोदरच पोलीस स्टेशनला घेऊन येतात. ही घटना संशयास्पद आहेच, नक्कीच आहे. त्याच्यामुळे राजकारणाचा ह्याच्यामध्ये हस्तक्षेप असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. पोलीस नातेवाईक येण्याच्या अगोदर कसं काय घेऊन येऊ शकतात? त्या मुलीनं एवढं कष्ट केलंय. आज त्या मुलीच्या आईवडिलाबद्दल जर विचार केला तर प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय. आज हे सर्व एक कुठल्या जातीची कुठल्या समूहाची नाही, पूर्ण ही जिल्ह्याची भगिनी, कुठला जातीवाद नाही, कुठला काही नाही, सर्व जाती धर्म एक झालेले आहेत ह्या मुलीसाठी. सर्वांनी एकत्र येऊन आता जागोजाग आम्ही जर मुलीला न्याय नाही भेटला तर जागोजाग रस्ता रोको करू, जाळपोळ होईल आणि काय पुन्हा समाजाचा उद्रेक व्हायचा आहे ते होणारच आहे, हे बघणारच आहेत आपण. पण तत्पूर्वी ह्या शासनाने तिथं स्थानिक पोलीस स्टेशनच्या मार्फत चौकशी न होता चौकशी ही SIT नेमून व्हावी. स्थानिक पोलीस स्टेशन तर त्यामध्ये सहभागीच आहे, PSI बदने त्याच्यामध्ये सहभागी आहेत, त्याच्यामुळं SITची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. आणि जर का ह्या मुलीला न्याय द्यायचा असेल तर देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये पूर्ण निंबाळकर कोण खासदार असतील कोण असतील त्यांची पाठराखण करू नये. महाराष्ट्र पाहतोय, जर तुम्ही एका व्यक्तीची पाठराखण जर करत असाल तर तुम्हाला ते महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही.
या ठिकाणी बीडचं नाव मागील काही दिवसापासून चर्चेत आहे आणि याचा काय परिणाम या गोष्टीवर झाला असं आपल्याला वाटतं का?
हो, 100%. त्यांनी ज्या तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत किंवा पोलीस DYSP असतील तिथले फलटणचे, त्यांना सुद्धा तक्रारीमध्ये असं नमूद केलं की मला बीडची आहे किंवा मुंडे आहेस म्हणून हिनवल्या जाते. आणि ज्या डॉक्टर आहेत त्या फलटणच्या नागरिकांचंच म्हणणं येत आहे की बाबा कर्तव्यदक्ष अधिकारी होत्या म्हणून. आणि एक MBBS doctor, त्यातली त्यात पुन्हा मुलगी घडविणं, एक ऊसतोड मजुराच्या मुलगी एक MBBS होणं, हे ज्यानं शिकविलंय आणि जो शिकलाय ते त्याची त्यालाच माहिती. एवढं सोपं नाही. जातीच्या आणि बीडची असल्यामुळं तिला हिनवण्यात आलं होतं.
या ठिकाणी Beed जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कोठरबन या गावची Dr.संपदा मुंडे, आईवडील या ठिकाणी ऊसतोड मजूर कष्टकरी आणि त्यांची मुलगी फलटण या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर आणि त्यांच्यावर सतत झालेला हा अन्याय, यामध्ये त्यांनी प्रशासनाकडे अनेक वेळा मागणी केली, मात्र त्यांनी प्रशासनाने कुठलीही त्यांची दखल घेतली नाही आणि त्यांना शेवटी अशा प्रकारे शेवट असा अंत झाला की आजही कुठलं या ठिकाणी स्पष्ट नाही की त्यांनी आत्महत्या केली की त्यांचं कुठंतरी या ठिकाणी मारण्यात आलं. अजूनही या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र या चर्चेमध्ये चर्चा आहे आणि या ठिकाणी योग्य दिशेने योग्य मार्गाने या ठिकाणी तपास करावा अशी या ठिकाणी मागणी किल्ले धारूर तालुक्यातून होत आहे.